राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते shriniwas patil हे सातारचे खासदार आहेत, पण त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव आता पुन्हा लढण्यास नकार दिला आहे. त्यामुळे या जागेवर आता कुणाला उमेदवारी द्यायची हा महाविकास आघाडीसमोरचा मोठा प्रश्न आहे. खरं तर ही जागा राष्ट्रवादीची आहे. udayanraje bhosle यांनी विद्यमान खासदार असताना मागच्या लोकसभेला राष्ट्रवादीतून राजीनामा देऊन भाजपमधून पोटनिवडणूक लढली होती, परंतु त्यांचा भाजपमधून पराभव झाला आणि राष्ट्रवादीचे shriniwas patil हे खासदार झाले. भाजपकडून पुन्हा udayanraje bhosle यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे, पण त्यांच्या विरोधात आता shriniwas patil इतकाच ताकदवान उमेदवार उभा करण्याचे महाविकास आघाडीपुढे आव्हान आहे. याबाबत काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात सविस्तर चर्चा झाली असल्याचे समजते. आपली तब्येत ठीक नसल्याने साताऱ्यातून लढण्यास shriniwas patil यांनी नकार दिल्याचे समजते. त्यामुळे महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे यांचेही नाव चर्चेत आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आता पृथ्वीराज चव्हाण की शशिकांत शिंदे या दोघांमधून निवड होण्याची शक्यता आहे. पृथ्वीराज चव्हाण उभे राहिले तर पंजा की तुतारी यातील कोणत्या चिन्हावर लढतील हेही अजून स्पष्ट झालेले नाही, कारण ही जागा राष्ट्रवादीची आहे. marathi darshan चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.